नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, रायगड जिल्ह्यामध्ये प्रचाराचा अ, प्रचाराची रणधुमाळी अगदी जोमात सुरू असताना अ, गीते असतील, तटकरे साहेब असतील, हे एकमेकावरती आरोप हे अ, त्यांचे आरोप हे मात्र शिगेला पोहोचताना पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपल्या समवेत अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष शेठ निकम हे आता आपल्यासोबत चर्चेला सहभागी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ घेऊया की रायगडमध्ये कशा प्रकारचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी प्रचार या ठिकाणी चालू आहे. सुभाष शेठ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की देशामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेसची फूट पडलेली आहे आणि अशातच तुम्ही अ, ह्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून आपण सुनील तटकरे असतील, अजितदादा पवार असतील यांना आपण सपोर्ट केलेला आहे, काय सांगाल?
सुनील तटकरे रायगड जिल्ह्याचे पालकतत्व आहेत. अजितदादा आणि सुनील तटकरे यांनी जो निर्णय घेतला ते देशाच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे. आणि तटकरे साहेबांच्या आधिपत्यात आम्ही काम करत असताना आम्ही तटकरे साहेबांबरोबरच काम करत आहोत.
अ, सुनील तटकरे यांना जनतेने का निवडून द्यावं?
तटकरे साहेबांनी जनतेने का निवडून द्यावं, तर तटकरे साहेब पहिले महाराष्ट्रात काम करत होते, मंत्री होते, पालकमंत्री होते, ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि तटकरे साहेब संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये जेवढी गावं आहेत रत्नागिरीपासून अगदी माणगावपर्यंत सर्वांनाच साहेब नावाने ओळखतात. आणि असा एक नेता धुरंत आहे की सकाळी नऊला खुर्चीत बसतो तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत त्यांची भीड असते. सगळ्यांच्या समस्या समजून घेण्याचं काम ते करतात. आणि जर आपण मंत्रालयामध्ये मी आम्ही जात होतो त्यावेळी समोर पुढ्यात घेऊन जेवायला घेणारा एकमेव नेता असा मी पाहिलेला आहे की आम्हाला पुढे जेवायला बरोबर घेऊन काम करत असणारा हा नेता आहे. म्हणून जनतेने त्यांना त्यांनी जनतेला त्यांनी मान्य केलेलं आहे.
आनंद गीतेवरती सुनील तटकरे आरोप करत असतात की आनंद गीतेचे एक काम दाखवा आणि एक लाख रुपये बक्षीस घेऊन जा. परंतु ह्या पाच वर्षामध्ये सुनील तटकरे साहेबांनी अशी कोणती कामं केली ते तुम्ही सांगा.
तटकरे साहेब निवडून गेल्यानंतर <coughs> लॉकडाऊनचा प्रश्न आला. अडीच वर्षे काय त्यांची लॉकडाऊनमध्ये <coughs> निधी होता तो सरकारनेच बंद केला होता. आणि अडीच वर्षानंतर तटकरे साहेबांना जो निधी मिळाला तर संपूर्ण मतदारसंघात त्यांनी वाटपाचं काम त्यांनी केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मग मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो, मराठा समाज असो, इथं कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाला त्यांनी काम देण्याचं काम केलेलं आहे. मग सामाजिक सभागृह असो, अंतर्गत काही पाईपलाईन असोत, अंतर्गत काही काही दुसरी कामं असतोत काही किंवा एखाद्या समाज मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाच्या भिंती असोत, जे जे त्यांचा पैसा त्यांना जिथे टाकता येईल तिथे टाकण्याचं काम परिपूर्ण केलेलं आहे आणि त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे.
पुन्हा एकदा तटकरेंना निवडून द्यायचं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये तटकरे साहेब कोणता ड्रीम प्रकल्प ह्या रायगड जिल्हा रायगडकरांना घेऊन येणार आहेत, कोणती कामं करणार आहेत?
केंद्रशासित जे काय कामं असतील ते आणण्याचं काम साहेब करणार आणि जी जी आपण कामं सुचवू केंद्राच्या माध्यमातून जी कामं असतील, मग मोठे मोठे प्रकल्प असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल किंवा रस्ते असतील, हे कामं ते करून घेणार.
भरतशेठ गोगावले हे आता राष्ट्रवादीच्या प्रचारात प्रचारासाठी आज बिझी आहेत. पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे आज पूर्ण रायगड जिल्हा ते पिंजून काढतायत. यावेळेस ते त्यांच्या शिवसैनिकांना पटवून सांगतात की तो यावेळेस आपण घड्याळाला मतदान करायचं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये सुनील तटकरे असतील किंवा तुमचा पक्ष असेल, हा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पक्षाला मतदान करणार का?
हो, हे काय नव्याण्णव टक्के खरं आहे. भरत शेठ आणि विकास शेठ हे दोघेही पण साहेबांचं काम मनापासून करतायत, त्यांचे कार्यकर्ते पण मनापासून काम करतायत. अखेर शेवटी शिंदे सरकारच्या मध्ये असल्या कारणास्तव भरत शेठची जी भूमिका आहे ही भूमिका फार महत्त्वाची आहे. आणि आज महाड, पोलादपूर, माणगावमध्ये आणि इतर राज्यामध्ये राज्यात आपल्या मतदारसंघामध्ये त्यांची भूमिका स्पष्टपणे आहे की जे आपल्या सत्तेमध्ये आपल्याबरोबर आहेत त्यांचं काम आम्ही योग्य रीतीने करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि भरत शेठचा एक स्वभाव वेगळा आहे, त्यांनी यंदा मनावरती घेतलं का ते काम करणार. कारण भरत शेठने मी मित्र लहानपणाचे मित्र आहोत, पक्षामध्ये आम्ही दूर गेलो होतो, पण आज आम्हाला म या संघटनेने एकत्र परत आणलेले आहेत, ते आम्ही हातात हात मिळून काम करणार.
माजी आमदार माणिकराव जगताप यांनी सुनील तटकरेंच्यावरती आरोप लावले होते की ते भ्रष्टाचारी आहेत, त्यांनी मला मागच्या निवडणुकीमध्ये फसवलं. आता पुन्हा एकदा जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावरती आरोप लावलेला आहे की सु सुनील तटकरे यांनी आम्हाला फसवलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये आज भरतशेठ गोगावले अगदी तन मन धनाने जर काम करत असतील तर मग सु भरतशेठ गोगावलेंना यांना गोगावलेंना देखील सुनील तटकरे फसवतील का, असं वाटतं का तुम्हाला?
नाही, माणिक जगतापांनी जे आरोप केले होते तरी मतदारसंघ तपासून बघावा ना, प्रत्येक जिल्हा परिषदेचा मतदारसंघ तपासून बघावा किती मतं पडलेले आहे, आपण आपण कुठं मायनस आहोत. नुसतं आरोप करणं सोपं आहे, पण त्या आरोपाचं खंडन करणंसुद्धा आम्ही करतो ना, काय करणार नाही. जर त्या तटकरे साहेबांनी आम्हाला कोणाला सांगितलं ना की माणिक जगतापचं काम करायचं नाही, आम्ही मन तन धनाने काम केलेलं आहे माणिक जगतापांचं, पण आपण कुठं कमी पडलो? पा आपण पडल्यानंतर दुसरीवर आरोप ठेवण्यापेक्षा आपण कुठं कमी पडलं हे आपण स्वतःला पाहिजे. आज माणिक जगताप आहेत नाही आहेत, आहेत असं त्यांना आपण त्या पद्धतीने उत्तर दिलं असतं, त्यात काय बोलण्यात अर्थ नाही. पण जयंत भाईंसुद्धा आता आरोप करतायत, ते मला पण योग्य वाटत नाहीत, कारण जयंत भाई मोठे माणसं आहेत, आपण त्यांच्यावरती बोलण्यासारखं योग्य वाटत नाही मला. पण विरोधकाचं काम आहे विरोध करणे, हा त्यांचा त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे.
महाविकास आघाडीमध्ये असताना सुनील तटकरे साहेबांनी माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांना शब्द दिला होता की माझ्या लेकीला महाडमधून आमदार करणार. आता ह्यावेळेस आमदार भरतशेठ गोगावलेंना देखील शब्द दिलेला आहे, तर जनतेमध्ये संभ्रम तयार झालेला आहे की नेमकं सुनील तटकरे साहेब हे कोणाला मदत करणार?
आता कसं झालं आहे, त्यावेळी मी आघाडीमध्ये होतो आणि आघाडीत असताना ते शब्द दिलेले होते, पण वारा येईन तसं पाठ द्यावे लागते. आज कसं झालेलं आहे, आज आमच्या आघाडी नसताना आमच्या आता आम्ही युतीमध्ये शिरलेलो आहोत. मग युतीचं आम्हाला काम करणं आहे आणि युतीमध्ये असताना जर भरतशेठ योग्य तऱ्हेने काम करत असतील तर आम्ही भरतशेठलाच मदत करणार, हे अगदी शंभर टक्के खरं आहे.
तुम्ही स्वतः नाईक मराठा समाजातून येता. आता स- नाईक मराठा समाज हा र- रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुम्ही स्वतः माजी तालुका अध्यक्ष होता. समाजाला काय आवाहन कराल तुम्ही?
समाजाला एकच आवाहन करणार आहे की नायक मराठा समाजाला आणि इतर समाजांना त्यांची काय जर त्रुटी आहेत त्या साहेबांनी पूर्ण कराव्यात. तर आता लोकांची भिस्त साहेबांच्यावरती पूर्ण कराव्यात. तर आता लोकांची भिस्त साहेबांच्यावरती आणि आमदारांच्यावरती. महाड पोलादपूर माणगावमध्ये जसं आमदार काम करतात त्या पद्धतीने साहेबसुद्धा काम करतायत आणि जे काय किरकोळ कामं असतील आमच्या बहुजन समाजाची ती साहेबांनी पूर्ण करावीत आणि ह्या दोघांनी करावी अशी माझी त्यांना आव्हान आहे.
अ, कुणबी समाजातून अनंत गीते येतात आणि अ, कुणबी समाजाकडून असं एक अ, हे सांगितलं जातं की कुणबी समाज हा अनंत गीते साहेबांना अ, मतदान करणार आहे, ह्यावेळेस निवडून देणार आहे. अ, मुस्लिम समाज असेल, मुस्लिम समाज देखील ह्यावेळेस तटकरेंना अ, मतदान करणार नाही, अशी जी वल्गना एक रायगड जिल्ह्यामध्ये एक असा एक अपप्रचार होत आहे, ह्याच्यावरती काय सांगाल?
नाही नाही आता माझेसुद्धा बरेचसे मुस्लिम समाज माझे मित्र आहेत, अशी कुठलीही वल्गना नाही आहे. तटकरे आहे ही विरोधकांनी उठवलेली चाल आहे. तटकरे साहेबांशी संपूर्ण मुस्लिम समाज पाठीशी आहे. आता प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरतोय, बोलतोय आणि मुस्लिम समाजाला सुद्धा कळतंय आजची परिस्थिती काय आहे आणि आपलं कोण देशाचं राजकारण सोडा, पण राज्याचं आपलं मतदारसंघाचं जर पाहिलं तर सुनील तटकरे आपल्या आपल्या उपयोगाला पडणारा माणूस आहे, हे संपूर्ण सु मुस्लिम समाज मानतो आहे. तर मी स्वतः साहेबांच्याबरोबर त्यांच्या घरी असतो सुधारवाडीला, तर मुस्लिम समाज जास्त प्रमाणात असतो आणि मुस्लिम समाजाची संपूर्ण कामं मार्गी लावण्याचं काम साहेब करत असतात, म्हणजे कुठलंही असो. मग असं असताना जर कोण काय बोलत असतील ते चुकीचं आहे. मी आज स्वतः माझेसुद्धा मित्र लोक मुस्लिम समाजामध्ये भरपूर आहेत, त्यांशी मी सुद्धा बोलतो, ते मला असं आम्ही कुठेही करणार नाही, कारण आम्ही देशाचं राजकारण बघत नाही, आम्ही राजकारण आमच्या जिल्ह्याचं बघतोय. आमच्या जिल्ह्यात आमच्या उपयोगी कोण पडणारा नेता आहे तर तो तटकरे साहेब आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाचं संपूर्ण मतदान तटकरे साहेबांना पडणार आहे.
अ, मागच्या वेळेस जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये फक्त आपला राष्ट्रवादीचा एक आमदार असताना देखील सुनील तटकरे साहेब तीस हजार मताधिक्याने निवडून आले. यावेळेस काय सांगाल, किती मताधिक्याने निवडून? कारण महायुतीचे अ, आमदारसुद्धा आपल्यासोबत काम करतायत. अ, किती मताधिक्याने निवडून येते असं वाटतंय आपल्याला?
<coughs> आता जर तुम्ही पाहिलात तर साहेबांची ही निवडणूक तशी चुरशीची नाही आहे. गीते साहेब हा साहेबांचा समोरचा उमेदवार नाही आहे, कारण गीते साहेबांची काय कामाची पद्धत आहे ही जनतेला माहिती आहे. कमीत कमी दीड ते दोन लाखांनी तटकरे साहेबांची सीट लागली पाहिजे असं सर्वांचा कयास आहे. आज भाजप बरोबर आहे, शिंदे गट पूर्ण शिवसेना बरोबर आहे, आम्ही बरोबर आणि आठवले आपला यांचा गटसुद्धा आपल्या बरोबर आहे. त्यामुळं काय मतदानाचं कुठं दुभागणी होणारच नाही. उलटी आज साहेबांनी पाहिलं तर तुमच्या बऱ्याचशा लोकांची कामं चांगल्या पद्धतीने केल्यामुळं जे कुणबी समाज म्हणतात ते कुणबी समाजाला एक मोठं मुंबईमध्ये त्यांनी मंदिर बांधून सामाजिक हॉल बा बांधून दिलेलं आहे. ते बघ तर ह्यांना गीते साहेबांना करता आलं नाही. हे करण्याचं काम तटकरे साहेबांनी केलं आहे आणि हे करत असताना लोकांना सर्व माहिती आहे की तटकरे साहेब जे काय करू शकतो तटकरे साहेबच करू शकतो. आणि हे सर्व माहीत असतानासुद्धा जर लोकं बोलत आहेत की गीते निवडून येणार, हे चुकीचं आहे. हे स्वप्नातलं स्वप्न रंगवले जात आहेत. रात्री झोपेतले स्वप्न आहेत, दिवसाचं स्वप्न नाही आहे. दिवसामध्ये काय चाललं आहे हे लोकांना आता माहिती आहे.
तर हे आता आपल्या समवेत होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपजिल्हा अध्यक्ष सुभाष शेठ निकम. त्यांनी सांगितलेलं आहे की अ, सुनील तटकरे साहेब हे जवळजवळ दीड ते दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील. मुस्लिम समाज असेल, कुणबी समाज असेल, हे सर्व समाज हे तटकरे साहेबांसोबत आहेत असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. Swaraj Darshanसाठी मी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.